मग आमच्यावरती एवढं प्रेम करता तर आम्ही एक मामूली गोष्ट सांगतो आहे, ही गोष्ट करू शकत नाही तुम्ही?
बरोबर आहे,
राणी सरकार, अहो कुठं तुम्ही त्यांना जन्म दिला आहे? सवतीची कार्टी आहे ती. अहो स्वतः जन्म दिलेली मुलं आई वडिलांना सांभाळत नाही, मग सवतीची कार्टी तुम्हाला काय सांभाळणार आहे?
बरोबर आहे. आता माझ्या डोक्यात आलं. बरोबर आहे. आपल्या दोघांचं जर प्रेम त्यासनी माहिती पडलं तर ते सुद्धा माझ्यापासून दूर जाते. ते पण मला नाकारते, महाराजांनी काहीही सांगते, माझ्याबद्दल मला वाईट वागण्यात महाराज सुद्धा बोलते.
आणि तुम्हाला या दरबारमध्ये सुद्धा राहता येणार नाही.
मला राहता येणार नाही.
बरोबर.
प्रधानजी, तुम्ही काय म्हणशीला ते सही आहे.
अरे वा राणी सरकार, म्हणजे खरोखर जीवापाड प्रेम तुम्ही आमच्यावरती करता आहात काय?
काय नाही करणार
मग वेळ कशाला, लक्षपूर्वक ऐका म्हणजे झाला.
प्रधानजी, तुमच्यासाठी काय पण.
अरे वा राणी सरकार, खरोखरच आज आमचा विश्वास तुमच्यावरती बसला. आजपर्यंत आम्ही प्रेम केला ते कुठंतरी सार्थकी मार्गी लागलं म्हणायचं.
हो.
काय हरकत नाही, याच पावली दरबारमध्ये जा.
आणि
महाराजे विश्रांती घेत असतील त्यांच्या महालामध्ये, त्या ठिकाणी जाऊन गोड बोलून त्यांना वचनबद्ध करा.
हा, आणि
एकदा जर वचनबद्ध केला की ठाणकावून सांगा, महाराजे तुमचं जर माझ्यावरती खरं प्रेम असेल तर ही तुमची दोन कार्टी घ्या, जंगलामध्ये घेऊन जा, यांचा शिरच्छेद करा आणि रक्ताने भरलेली समशेर आम्हाला आणून दाखवा, तरच तुमचा खरा प्रेम आमच्यावरती आहे असं समजेल. नाही
प्रधानजी, हे काम झालं म्हणून समजा.
असताना
आपल्या प्रेमाच्या आड येणारे काटे सगळे मी दूर करून टाकणार.
काय हरकत नाही.
महाराज, आपलं प्रेम हे मी प्रेम टिकवणारच. तुम्ही त्याची काळजी करू नका.
असताना या आपण
जिडा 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 राजे जिडाजी, जिडा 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 राजे जिडाजी, जिडा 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 राजे जिडाजी, जिडा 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 राजे जिडाजी.
बस पहिला डाव खेळलोय, पहिला पत्ता माझ्या बाजूला पडलेला आहे. राणी सरकारना गोड बोलून तर बरोबर कामाला लावलेलं आहे. पाहूया काय काय घडतंय ते. तोपर्यंत आपण दुसऱ्या डावाची आखणी करूया म्हणजे झालं. येतो आहे आम्ही.
ए जोडवाल्या, अरे जोडवाला काय रे?
सेवक, काय दरबारची हाल हवा म्हणते?
अगदी व्यवस्थित आहे. आम्ही दोघांच्या दरबारमध्ये काय काय कशाला तोटा नाही बाबा.
सगळं काय कमी आहे?
काय कमी आहे? आजच तेवढं नाही. तर काय आहे आमच्या घरात दरबारमध्ये आल्याशिवाय आम्हाला तुम्ही ताकीद केल्या नाही घरात जेवायचं नाही म्हणून.
आम तेवढं नाही. वा, बरोबर आहे.
हेच म्हणतोय हो.
पहारा व्यवस्थित ठेवताय ना?
औशी उठून आणल्या.
काय मी काय करू, दगड काढायला जातोय का?
ए तसला पारा नव, ही पारा ड्युटी
मग हा ड्युटी ड्युटी.
हा,
ड्युटी.
बसा बसा.
बसा.
आता त्यांना आगाऊपणा करू नको, नाही तुझी दिवाळी आणि माझी कंदुरी झालीच.
नाही, मी बोलत नाही.
अरे
काय झालं?
बर, आई साहेबाला दम नाही निघत,
अरे कसं दम निघणार?
महाराजाला सोडून राहतच नाही.
त्यांनी माझी पती आहे, मी त्यांची पत्नी आहे.
बरं आता का आलाय का?
आणि मला त्यांची गाठ घ्यायची आहे. आहेत का?
पाहिला हे तुमचं पण आहे बाबा.
का बरं?
कधी त्यांना ध्यान होतंय, कधी तुम्हाला ध्यान होतंय, आमचंच कोणाला होत नाही ध्यान.
होणार ना. म्हणूनच म्हणते आता पुढच्या महिन्यात लग्न करून टाकूया तुमचं.
झालं का? आला का त्या लग्नावर? आला का? आम्ही कटाळलोय म्हणून
कोण आलं? दरबारमधून हे जायला लागलं. तुमच्याशी मला बोलायचं आहे. या ना.
आम्ही थांबू का जाऊ?
नाही नाही, तुम्ही थांबूच नका. आणि आता तर थांबूच नका.
आता तुमचं काय खरं ते काय काम आहे इथं?
हा,
तुमचं काय काम आहे?
तुम्ही लगेच कसं काम तोडताय हो?
आणि मी काय म्हणतो, आम्ही दोघं उभायतीत असताना तुमचं काहीच काम नाही.
हा, काय आहे साहेबांना बघितलं की तुम्ही आम्हाला हाकलायच्या नादाला लागताय जरा.
असं नाही, प्रेम आहे, प्रेम आहे.
अरे तसं नाही
चालतंय चालतंय, आम्ही जातो.
ए त्यांनी सांगितलं का आम्ही दोघं उभ्यात आहे, उभा आहे दोघं
आम्ही दोघं उभ्या ना.
उभ्यात उभा आहे तुम्ही.
हा, जा.
महाराज.
बोला सरकार, आज अचानक दरबारमध्ये येण्याचं कारण काय?
हो, मला तुमची आठवण झाली म्हणून मी आले.
का बोला.
महाराज, मी आज दरबारमध्ये येण्याचं कारण,
हा
बरेच दिवस झाले मी तुमच्याशी बोलावं, काहीतरी गोष्ट मला बोलायची आहे तुम्हाला. माझ्या अंतःकरणातली गोष्ट मी बोलीन बोलीन म्हणती, कधी वेळच मिळाला नाही.
राणी सरकार, निसंकोचपणे बोला. काय जे बोलायचं असेल ते बोला. तुम्हाला आठवणीत नसेल, परंतु तुमच्या काय आठवणीत आलं असेल तर ते स्पष्ट बोलून टाका.
हो महाराज, मला एकच विचारायचं आहे, खरं सांगा, माझ्यावरती प्रेम आहे तुमचं?
काय राणी सरकार, लग्न झाल्यापासून हा प्रश्न कधी मला विचारला नाही आणि आज अचानक हा प्रश्न तुम्ही मला काय विचारता?
विचारायचं कारण तुम्ही काय झालं लग्न झाल्यापासून विचारलं नाही, म्हणूनच मी सांगितलं की काहीतरी कारण होतं म्हणून, आणि वेळ मिळाला नाही म्हणून मी तुम्हाला बोलले नाही.
काय?
जसं का आपल्या एकाचं लग्न झाले तसं प्रेमाने कधी आमच्याशी बोलला नाही, प्रेमाने आमच्या जवळ बसला नाही.
राणी सरकार,
का हो? आम्ही वाईट दिसतो आहे? आम्ही कशामध्ये वाईट दिसतो आहे सांगा ना मला.
राणी सरकार, राणी सरकार,
कुठल्या गोष्टीमध्ये आमच्यामध्ये कमतरता आहे?
नाही राणी सरकार, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. आणि स्त्रीच्या जातीच्या मनात एकदम गैरसमज जर झाला तर चुकी संसाराची राख रांगोळी होत असते. मी तुमच्याजवळ बसत का नाही, उठत का नाही? मला वेळ नसतो. दरबारातील कामं, रयतेची कामं पाहणं हे माझं काम आहे आणि तुम्हाला वेळ देणं याबद्दल मला देखील वाईट वाटतं. परंतु इथून पुढे मी तुम्हाला वेळ देईन याच्यात शंका बिलकुल आणू नका तुम्ही.
अहो तसं नाही महाराज, ज्या टायमाला तुम्ही मला मागणी घालण्यासाठी आला होता तुम्ही मला सगळं काही सांगितलं, पण त्या गोष्टीबद्दल मी नाकारा केला का? मी तुमच्याकडे बघून आले, मी कुठल्या गोष्टीकडे लक्ष दिलेलं नाही. पण मी प्रेमानं तुमच्या संग बोलायला लागले तर आमच्यापासून दूर दूर जाता. याचं कारण मला खरं सांगा, खरंच माझ्यावर जर प्रेम असेल तर या गोष्टीबद्दल मला वचन द्या. हा
राणी सरकार, प्रेम आहे की नाही यासाठी वचन
हो, माझा विश्वास कसा बसायचा
मला स्पष्ट सांगा राणी सरकार. एखादा मला रंगमहाल बांधून द्या, एखादा मोठा दागिना करून द्या, अशी तुमची जर अपेक्षा असेल तर माझ्याकडून वचन घ्यायचं काय कारण आहे? मी राजा आहे,
असं? म्हणूनच मी काय म्हटलं, ज्या टायमाला तुम्ही मला बघायला आला, मला पसंत केली आणि माझ्या संग लग्न केलं, तुम्ही मला सगळं काय सांगितलं. माझा मोठा राजवाडा आहे, दाग दागिना आहे आणि काय आहे. मी त्याच्याकडे बघून आलेले नाही होते आणि त्याच्याकडे बघून मी तुमच्याशी लग्न केलेलं नाही.
त्यात तुमच्या मनाचा मोठेपणा तुमचा आहे,
मी तुम्हाला पाहिलं आणि मी लग्न तुमच्याशी करून घेतलं, पण तुम्ही आमच्याशी प्रेमानं बोलत नाही म्हणून आम्हाला तुमचा जरा धिक्कार वाटत आहे.
बरोबर आहे.
याचं कारण काय? म्हणूनच म्हणते आहे या गोष्टीबद्दल मला वचन पाहिजे आहे.
ठीक आहे राणी सरकार, पण वचन घेताना एक तुम्हाला सावध करून देतो मी.
काय हो?
मी रघुवंशी आहे. रघुवंशी माणसं वचन तर देत नाहीत आणि वचन दिलं तर ते पाळल्याशिवाय कधी जीव सोडत नाहीत. मग वचन जर कशासाठी घ्यायचं असेल तर ते विचार करून घ्या. मी हे वचन देतोय.
वा राजे, खरंच तुम्ही माझ्या आहात, माझा विश्वास आहे.
माझं तुमच्यावरती खरोखरच प्रेम आहे, यासाठी प्रेम वचन दिलंय तुम्हाला.
आहे ना? हो ठीक आहे.
बोला.
मला तर तुम्ही वचन दिलं तरी सुद्धा माझा तुमच्यावरती विश्वास नाही.
राणी सरकार,
मी एक गोष्ट सांगितलं तर ते करशील?
हे काय बोलणं झालं? माझ्यावरती विश्वास नाही? आतापर्यंत मी तुमच्याशी संसार केला आणि माझ्यावर विश्वास नाही, आणि आत्ता जे बोलणार ते मी करणार नाही का? अवश्य एका पायावर मी करायला तयार आहे.
नाही, मी सांगते ते करा तरच माझा विश्वास बसतो तुमच्यावरती.
नाही? ठीक आहे, बोला, बोलून तर पहा.
सांगू?
हा.
आपले दोन मुलं आहेत का नाही, त्यासनी जंगलामध्ये न्या, त्याचं शिरछेद करा, रक्तानं भरलेली समशेर मला दाखवण्यासाठी घेऊन या, तरच मी खरं समजेन की माझ्यावरती प्रेम आहे.
हा. राणी सरकार,
कबूल? कबूल आहे का नाही एकच सांगा.
राणी सरकार, यासाठी माझ्याकडून वचन घेतलं तुम्ही? यासाठी मला वचनबद्ध केलं तुम्ही? तुम्हाला माहित आहे मी वचनाला बांधील आहे आणि साक्षात माझी मुलं तुम्ही जंगलात घेऊन जा, शिरछेद करा आणि त्यांच्या रक्तानं भरली समशेर मला दाखवायला आलाय का?
हो.
कशासाठी एवढी मोठी शिक्षा त्या लहान बाळाला कशासाठी द्यायची?
मोठी शिक्षा म्हणजे एकच आहे. जसं का आपल्या दोघांचं लग्न झाले कधी प्रेमानं आम्हाला बोलू दिलं नाही, प्रेमानं बसू दिलेलं नाही. तुमची दोन मुलं सारखी टपकलेलीच असतात. ते दोन मुलं आली की आमच्यावरचं लक्ष तुमचं निघून जात आहे, त्या मुलातलेच गुरफटलेला असता. म्हणूनच म्हणते आहे, मी सांगितलेली कामगिरी होत्या का नाही ते सांगा.
राणी सरकार, माझं ऐका, माझं ऐका, असा गैरसमज करून घेऊ नका. मी काय सांगतोय ते ऐका. माझ्या मुलांची तुम्हाला अडचण होते ना?
हो.
मग त्यासाठी एक मार्ग आहे.
काय?
आपण ती मुलं लांब ठेवूया, लांब राहण्यासाठी, जेणेकरून मी त्यांना भेटणार नाही, ते मला भेटणार नाहीत.
लांब?
मग तर मी तुमचा होईन ना?
किती जर लांब ठेवली तर ती कार्टी कधी ना कधी तरी येणारच ह्या दरबारमध्ये. जरासा कुठं तरी आमच्यावरती प्रेम तुमचं बसलं आमच्यावरती की ती मुलं आली की आमच्यावरचं प्रेम तुमचं निघून जाणार, मग आमच्यापासून दूर तुम्ही निघून जाणार. मी म्हणते आहे कायमेच नको आहेत ते मला मुलं जंगलामध्ये न्या, त्याचे शिरछेद करा, रक्तानं भरलेली समशेर मला दाखवण्यासाठी घेऊन या, तरच मी खरं समजेन की माझ्यावरती प्रेम आहे तुमचं. कबूल आहे का नाही एकच सांगा, नाहीतर मी आत्ताच्या आता राजवाड्याकडे जाईन मी माझ्या.
नाही राणी सरकार, मी सार्वभौम राजा आहे. माझ्या दरबारात काय घडतं हे चार भिंतीतच असू नये. तुमच्या माहेरला तुम्ही निघून गेला तर माझी इज्जत जाईल, माझी किंमत खलास होईल. इज्जतदार पुरुषाची स्त्री घराच्या बाहेर जर पडली तर त्या पुरुषाला समाजात काही देखील किंमत राहत नाही.
महाराज, म्हणून सांगते आहे मी, तुम्ही वचन दिलं आहे मला. एक बाणी एक वचने आहात तुम्ही, सूर्यवंशी आहात तुम्ही, त्याला बाटा लावू नका म्हणजे झालं.
ठीक आहे राणी सरकार, वचनबद्ध झालोय मी, वचन दिलं, हे काम मी कराय तयार आहे.
करणार असं? खरंच मग माझं प्रेम तुमच्यावरती आहे आणि तुमचं सुद्धा. महाराज, माझ्यासाठी त्या दोन मुलांची सुद्धा तुम्ही कदर करणार, पण नाही, मला समशीर आणून दाखवल्याशिवाय नाही तरच मी खरं समजेल की माझ्यावरती प्रेम आहे.
ठीक आहे,
जाते आहे मी, मी सांगितलेली कामगिरी करा, नाहीतर विसर पाडेल त्या गोष्टीबद्दल तुमचा.
माझ्याकडून गोड बोलून वचन घेतलं. मी त्या बाळाला काय सांगू? तुम्हाला जंगलात नेऊन तुम्हाला मी खलास करणार, तुमची हत्या करणार असं सांगायचं? भगवंता, याच्यातून तूच मार्ग काढ रे. माझं गोड बोलून वचन घेतलं आणि वचनात मला फसवलं आणि ते मी मोडणार नाही. सेवक,
कोण आहे? का हो महाराज? लई पेंगाळा तुम्ही राव. काय अवघड आहे. कुठल्या गोष्टी ध्यान किती ठेवावं? काय झालं? काय झालंय? या इकडे हातात देतो. काय पाहिजे? काय पाहिजे का तुम्हाला? नाराज का झालाय?
काही देखील नाही.
शेळी गाब गेल्या काय? नाराज का झालाय?
शेळीगाव गेली.
मग नाराज लय तो एखादा बोकाडणी बार लागतो.
माझ्यावरती प्रसंग कोणता आलाय आणि तुम्ही काय प्रश्न विचारता?
नाही नाही, बरोबर आहे.
सेवक, माझी दोन मुलं आहेत ना,
हा आहे की, आहे पोर आहे की.
त्यांना ताबडतोब दरबारमध्ये बोलावून घ्या.
रडायला लागले.
मला त्यांच्याशी काहीतरी बोलायचं आहे.
थांबा थांबा,
त्यांना ताबडतोब बोलावून घ्या, ताबडतोब बोलावून घ्या.
बोलवतो.
महाराज रडायला लागले.
जोडीदार, मला सांग, आपण 20 ते 25 वर्ष या दरबारमध्ये काम करतो, महाराजांच्या कधी डोळ्यातलं पाणी आलंय का?
हा? होय होय होय, आलंच नाही.
म्हणजे नक्की काहीतरी त्यांच्या जीवनात काहीतरी दुःखाची घटना घडलेली.
त्या आठवड्यात त्याला मॅटच लागले. काय कर
तुझ्या आडव्या बोलण्याने जीभ काढतेली.
मग, काय तर खटकलंय.
हा, काय झालं? कुणाला बोलवायला सांगितलं?
पोराशने बोलवायचं रे.
ओ युवराज महाराज आले ताई.
ओ ताई,
हा, तुकडा वाढ माई ये म्हणावं.
ताईला बोलवून घेतो. आली पोर आली.
या, एक काम करा, आताच्या आता दरबारमध्ये चला.
काय झालंय का? का
अहो काय महाराजांच्या डोळ्यात अश्रू यायला लागले, महाराज रडायला लागले.
म्हणजे?
हो, आता काय झालं या आम्हाला सांगितलं तर आम्ही तुम्हाला काय सांगणार आहे?
अरे पण का? कोण काय बोललं का त्यासनी?
बोलल्यावर राव त्यांची जीभ हसली की आम्ही.
मारे.
आणि महाराजांना बोलायचा कोणाचा घास आहे का?
आणि महाराज मी सांगेल, अचानक पाणी यायला लागले डोळ्यात महाराजांच्या बोलून.
पाणी यायला लागलं, हिरीत इंजन चालू केलंय, कुणा तर उसाला पाजा म्हणावं.
अरे डोळ्यात तर म्हण ना.
हा
बरं हो का, एक काम करा, महाराजांना 25 वर्षात मी कधी असं दुःखी बघितलं नाही, पण चेहरा बी त्यांचा दुःखी झाला.
काय सांगतोस?
चला तुम्ही त्यांचं निवारण काय झालं ते तुम्ही विचारा. चला आता.
बर.
का हो महाराज, का असं धीर का सोडलाय? पाक थंड गांड अंगवायला लागले.
थंडगार मान थंडगार. त्यांची तरी दुखात आहे, ते रडायला लागले, काय बोलतोय बघा.
बाबासाहेब, काय झालंय ते तरी आम्हाला समजू द्या.
बाबा का हो, काय झालंय? तुम्ही असं गप्प का?
बाळा,
अरे तुम्ही रडता.
बाळा, तुला काय सांगू बाळा, मी काय सांगू?
राजा तो नाही नाही म्हणे माझ्या नशिबात लिहिलं काही, जशी वनामध्ये हंबरती गाई नदी मोजाना.
बाळानो, तुम्हाला काय सांगू,
काय झाले मामा, सांगा ना.
तुमच्या सख्या मामाचा मला लखोटा आलाय.
काय म्हणून?
तुमची आई तुम्हाला सोडून स्वर्गवासी झाली आणि तिचा सक्का भाऊ त्यानं मला लखोटा पाठवलाय. भाऊजी, माझा भाचा आणि माझी भाची मला पाहिजे आहे. तिकडं तुम्ही गेलात तर ते दुःख मला सहन होणार नाही, यासाठी मी दुःखी झालोय बाळानो, दुःखी झालोय.
बाबासाहेब, फक्त मामाचा लखोटा आला आणि त्या लखोटामध्ये उल्लेख केला की आम्हाला भाच्यांना पाहायचं आहे, त्यांना पाठवा म्हणून. म्हणून तुमच्या मनाला इतकं दुःख झालं, आम्ही हा राज दरबार सोडून जातोय म्हणून. बाबासाहेब, जर तुमच्या मनाला आम्ही जाण्यानं जर दुःख होत असेल तर मामांना परत लखोटा पाठवा.